मित्र हो, महायुतीमध्ये तीनही पक्षामध्ये तसं महत्त्वाचं स्थान असलेला पक्ष म्हणजे राष्ट्रवादी, अजित पवारांचा राष्ट्रवादी. आणि त्या राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या आकस्मिक जाण्यामुळं केवळ महायुतीच्याच नाही तर राज्याच्या राजकारणामध्ये सुद्धा मोठ्या घडामोडी घडणार आहेत. अगदी गाव पातळीवर सुद्धा याचे पडसाद, याचे प्रतिबिंब नक्की पाहायला मिळू शकतं. जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका सध्या सुरू आहेत. या निवडणुका जिंकण्यासाठी तर ना अजित पवार भल्या पहाटे घराबाहेर पडले, पण जे पडले ते पडले, ते परत आलेच नाहीत. जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकाचा आवाज सुद्धा जागच्या जागी निशब्द झाला, कार्यकर्ते सुद्धा शांत झाले आणि निवडणुकाचं सगळं वातावरणच बदलून गेलं. आता निवडणूक आयोगानं 2 दिवसांनी मतदानाचा दिवस पुढे ढकलला, पण ऐन निवडणुकीमध्ये अजित पवार यांचं जाणं या निवडणुकावर मोठा प्रभाव टाकणारं ठरू शकतं. अजितदादांच्या जाण्यानं या निवडणुकाचं गणित सुद्धा बदलून जाणार आहे, म्हणजे खरं तर ते गेलेलं सुद्धा आहे. बघा, यावेळी होणारं मतदान हे एका वेगळ्या भावनिक वातावरणामध्ये होत आहे. तरी सुद्धा या निवडणुकीला बघा आता 2 कंगोरे आहेत. एक तर भावनिक लाट किंवा मग दुसरं नेतृत्वाचा अभाव. भावनिक लाट किंवा सहानुभूती हा सगळ्यात मोठा फॅक्टर ठरू शकतो या निवडणुकीमध्ये. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील ग्रामीण भागात होणाऱ्या निवडणुकामध्ये याचं प्रतिबिंब अधिक ठळकपणे दिसू शकतं, कारण याच भागामध्ये अजितदादाचा प्रभाव मोठा आहे. दादांच्या जाण्यामुळे जी एक भावनिक लाट निर्माण झालेली आहे त्याचा फायदा अजित पवार यांच्या गटाच्या उमेदवारांना नक्की होऊ शकतो. विशेषतः सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे या जिल्ह्यातल्या निवडणुकावर हा परिणाम, हा प्रभाव, याचे पडसाद अधिक प्रमाणात दिसू शकतात. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणुका लढवायला सुरुवात तर आता झालेलीच आहे. निवडणुका झाल्यावर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं स्वतः अजितदादा म्हणाले होते आणि त्यामुळं आता ही कटुता पूर्णपणे संपवून एकत्रित राष्ट्रवादीसाठी भावनिक साध सुद्धा या निवडणुकीमध्ये घातली जाऊ शकते. म्हणजे बघा, sharad pawar यांच्याबद्दलचा आदर तर दोन्ही राष्ट्रवादीमध्ये आहे आणि त्यामध्ये आता अजितदादा यांच्या जाण्यानं निर्माण झालेली ही सहानुभूती. आता sharad pawar यांच्याबद्दलचा असणारा आदर आणि अजितदादामुळे निर्माण झालेली सहानुभूती यांचं एकत्र येणं विरोधकासमोर मोठं आव्हान उभं करणारं ठरेल. त्यात आता राष्ट्रवादीने एक वेगळाच निर्णय घेतला.
अजितदादांच्या जाण्यामुळं खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसनं आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीतला प्रचार तसा थांबवलेलाच आहे. म्हणजे या निवडणुकीमध्ये उमेदवाराच्या कुठल्या प्रचार सभा किंवा रोड शो असं काहीही घेण्यात येणार नाही. आता उमेदवारांनी फक्त आता घरोघरी जावं, पत्रकं वाटवावी आणि आपली निवडणूक लढवावी अशा प्रकारचे आदेश आता राष्ट्रवादीकडूनच दिलेले आहेत. तेवढंच नाही, अगदी निवडणूक जिंकून आले तरी त्या उमेदवारांना कुठल्याही प्रकारची मिरवणूक काढायची नाही असं राष्ट्रवादीचं ठरलेलं आहे. पण बघा, यामुळे सुद्धा भावनिक वातावरण अधिकच गडद होईल ना. पण मित्रांनो, दुसरी बाजू सुद्धा तितकीच महत्वाची आहे. अजित पवार यांच्या अकस्मात जाण्यामुळं अचानक नेतृत्वाचा निर्माण झालेला अभाव हा अडचणीचाही ठरू शकतो कदाचित. अजित पवार यांच्या प्रचाराचा मोठा प्रभाव पडत होता, त्यांच्या प्रचाराला एक दिशा असायची. आता या निवडणुकीत तर ते असणार नाही. दादांच्या जाण्यामुळं प्रचाराचा वेग आणि निर्माण झालेला जोश नक्की मंदावलेला आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी अजितदादाचं नियोजन अत्यंत सूक्ष्म पद्धतीनं होत असायचं. म्हणजे खरं तर या निवडणुकावर त्यांची कमांड असायची. अहो, ग्रामीण भागातील निवडणुका हाताळण्यामध्ये अजितदादाचा हातखंडा होता, हातखंडा. पण ऐन लढाईत कॅप्टनच धारातीर्थी पडल्यावर सैन्याचं मानसिक खच्चीकरण तर होत असतं आणि मग याच संधीचा फायदा घेण्याचा प्रयत्न आता भाजपा करील. साखर कारखाने, सहकारी संस्था, शिवाय दूध संघ अशा काही संस्था अनेक पातळीवरील या निवडणुकांमध्ये अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. अशा संस्थावर अजितदादांची पकड होती, भाजपा मात्र यापासून दूर आहे. त्यामुळं इथं पाय रोवण्याचा प्रयत्न भाजपाचा नक्की असेल, पण सहानुभूतीचा निर्माण झालेला फॅक्टर भाजपा पुढं मात्र आव्हान असेल. राष्ट्रवादी कार्यकर्त्यात जरी बघा काही निराशा असली, काही चिंतेची भावना असली, नाराजी असली तरी सुद्धा अजितदादांना श्रद्धांजली म्हणून मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घराबाहेर पडतील असं आजचं वातावरण आहे. बाकीच्या मुद्द्यापेक्षा सुद्धा ना ही निवडणूक भावनिक झालेली आहे आणि मग यामुळे त्या निवडणुकाची गणितं बदललेली पाहायला मिळू शकतात. ही गणितं नेमकी कशी बदलतील, ती कुठल्या बाजूला झुकतील हे मात्र या निवडणुकीतच म्हणजे या निवडणुकीच्या निकालातच दिसून येईल. मित्र हो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.